श्री काशीखंड अध्याय एकोणीसावा. गणेशाय नमः. विमान जातसे गगनोदरी, तव लोक देखिला पुढारी. विष्णू दूतासी पृच्छा करी, शिव शर्मा ते धवा. लोक देखिले शिवध्यानी, सुबुद्धीचे महाज्ञानी. पुण्यशील वेदा वाचुनी, नेनती आणिक मार्ग. शिव शर्मा पुसे विष्णू दूता, कैसी या लोकाची महिमता. या लोकी स्वामित्व करता कोण असे सांगपा. गण म्हणती गा द्विजोत्तमा, सर्व सृष्टी करता जो ब्रह्मा. त्या पासाव पावला जन्मा, अंगिरा तोची एक. त्या अंगिराची कांत स्मृती नामे पतिव्रता. ते प्रसवली सुता बृहस्पतीसी. सर्व देवांचा जो गुरु, जो स्मृतीचा सर्वज्ञ कुमरू. मग तो आला तप करू आनंदवनासी. मणिकर्णिकेसी केले स्नान, नित्यकर्म सारुणी प्रतिनंदन. तो आला हो पंचानन, पूजावयासी सत्वर. सहस्त्र एक सुवर्ण कमळे, शुद्ध श्वेत ते जागळे. ती मणिकर्णिकेची जळे नित्य समर्पितसे. नित्य नित्य दर्भा ग्रतोयपान, पवित्र दर्भासनी बैसून. त्रिकाळ करी जप ध्यान विश्वनाथाचे. केला तपाचा गिरीवर, लिंग स्थापिले बृहस्पतीश्वर. मग प्रसन्न झाला तो शंकर, त्या लिंगा माझी प्रकटोनी. पाच लक्ष संख्या पूर्ण, इतुके संवत्सर होता संपूर्ण. आले तपाचे अवसान, तव देखता झाला शंकरा ते. मम त्या बृहस्पतीश्वरी प्रकट झाला त्रिपुरारी. मग बोलता झाला नाभिकारी, अंगिरा सुतासी सत्वर. शिव म्हणे रे परमभक्ता, तू वा वर मागणे आता. मज संतोष विले सुता, अंगिराची या प्रिय करा. बृहस्पती अवलोकी प्रेमेसी, तव देखिला काशी निवासी. कर कमळ मौळी क्षितीसी, ठेवूनी लोटांगण घातले. तव शिवे धरिला दशम करी, म्हणे उठ आता तुझा मी आभारी. तेने देखिला कैसा त्रिपुरारी, मृगांक जैसा का. मग तो अंगिरानंदन स्तविता झाला कर जोडून. ते प्राकृत शब्दे पूर्ण, न वर्णवेची मज आता. गुरुने स्तविला त्रिपुरारी, ते काय वर्णू वैखरी. परिसंकलित अल्पोत्तरी, परिसा आता श्रोते हो. तेने वाखाणिले जे संस्कृत, ते मज न येची व्यासमत. तरी किंचित वाणी प्राकृत, ऐकावी श्रोती सावधान.
बृहस्पती वदे जी हरा, मृगांक मौळी भवानी वरा. तू माझिया चित्त चकोरा, भासलासी चंद्ररूपे. तू कृपेचा पूर्ण सरितापती, तू अविंध मुक्त हृदयशुक्ती. माझिया मनोमीनाची आवृत्ती, तव गुण निरधी माझी. तू देह धातूचा परिस, तू निजानंद साखरेचा पूर्ण ऊस. तेथे लवलंगत माझा मनोहंस, पिपीलिका वेशे जाणपा. तू कल्पद्रुम नीलकंठा, तेथे माझा मन पक्षी कुरठा. नित्य असे जी अंगात गंगातटा, धैर्य शिवा साक्षात. तू मधुकंद जी शिववृक्षा, तो अतिप्रिय माझिया मन पक्षा. माझिया देह दर्पणी विरूपाक्षा, नित्यबिंबो स्वरूप तुझेसे. माझे शरीर हे झाले प्रेत, परिवदनी वसतसे नामामृत. तेने झालो हो सचेत अजरामर पै. माझिया मान तरुवरा, शिव तू अमृत सरोवरा. जेने लता पत्रांसी आकारा, आणिले मुक्ती फळासी. तू सरोवर पूर्ण महेश, तुमचे देखोनी सूतटास. तेने माझा मन राजहंस, नित्य वसे शिवा माझी स्वामिया. दिव्य कुमुदिनी तुझी नामवल्ली, ते विकासली तव चरण कमळी. माझे मन अलिकुळी त्या माझी लोपावे. माझे मन तूपट, देह हे शिला सधट. तुझिया नामजळे शुद्धवट, स्वच्छ मनासी करावे. शिवा तुझिया नाम गंगेसी, श्रवण स्नान घडे जयासी. तरी सत्यची तो कृतांतासी अजिंक्य पै. तुझ्या स्वरूपाचा अतिरंग, माझे मन पतंग. तुझिया नाम घोषी कुरंग, चित्त माझे लुब्धोका. जैसे नारिकेळीचे फळ, तैसेची माझे वक्षस्थळ. त्या माझी क्षीरामृत निर्मळ, ते नाम एक तुझेची. माझियापणाचे आयतन, तेथे तुझे असावे शयन. माझे मन आहे आसन, तेथे नित्य असावे तू. की माझे मन शुद्ध सुवर्ण, बरी जडले तव नाम दिव्यरत्न. शिवा म्या त्यासी करावे जतन, हृदय मांदुसे माझी. श्रोतयांसी सभा सघट, तेथे मांडिली श्रोत्र सुवर्ण ताट. मध्ये ओगरिली अन्ने चोखट, शास्त्र पुराणेंची. तेथे नवरसांच्या पत्रशाखा, शिवनामामृते ओगरिल्या विशेखा. त्या आरोगिता श्रवणमुखा, तृप्ती नव्हे काहीच. पुण्यशील श्रोते सर्वज्ञ, तेची आरोगिती हे अन्न. तेने होतसे जी भंजन, कर्माकर्म क्षुधेसी.
बृहस्पती म्हणे शिवासी, बहुत पुण्याची या राशी, जोडी जेती महासायासी, तेव्हा देखिजे तुम्हा ते. शिवा तुझे नामची घण, तेथे चातक ते माझे मन, तू दिव्यमणी मी फणी, शोभायमान मस्तकी राहे माझिया. धेनूच्या कांसे पयोमृत, तेची माझे हृदय निवांत, तया माझी जे सार नवनीत, तेची नाम तुझे सदाशिवा. तुझी नाम चंदनाची उटी, वक्षस्थळावरी लेईली गोमटी, तेने शीतल होतसे आगटी, कर्मज्वराची पये. माझ्या कर्मत्रशे कारणे, पराभविले तव नाम जीवने, कर्म मळ धरिला जो माझिया मने, तो तव नामाग्री शुद्ध करी. माझे हृदय स्थान शिखर, त्या माझी तू लिंग स्थावर, माझे मन बिल्वपत्र अरुवार, ते तुझ अर्पू निज भावे. तव नामामृताची प्रतीती, ते भव व्याधीची करी शांती, क्षुधा प्रज्वळली नाही तृप्ती, तुझिया नामामृताची. भस्मोदधूलित सर्व गात्रा, दिव्यदेही पंचवक्रा, दिव्य गंधलेपणा त्रिनेत्रा, स्मरहरा चिंतू तुझ लागी. जे तुझे नाम अखंड जपती, ते भवार्णव पार तरती, या अर्थी विकल्प चित्ती असेची ना. जे तुझे नाम विसरती, ते प्राणी नरकद्वारा जाती, तीही उड्या घातल्या यमपंथी पूर्वजांसहित. शुद्ध माझे हृदय कमळ, त्या माझी तुझे नाम परिमळ, ते ते लुब्धले अलिकुळ, ते मन माझे. सुवर्णाचळाची कोठारे, तीच काय श्रोतयांची श्रवणद्वारे, तेथे गर्जती दीर्घस्वरे, तुझे नाम केसरी. तेने पराभविली कर्म मातंगे, नातरी भेदा ते भक्षिले सस्तंगे, की भक्षिले कर्म कुरंगे, तुझिया नाम शार्दुले. तू तिराकार अदृश्य, तू निज बीजाची मूस, परब्रह्म ओतिले साभास, तोची तू शिवा एक. शिवा तू साक्षात चंदन तरू, तेथे माझे मन रत किरू, की धातुसी शोधक अंगारू, तैसे नाम मज. हा संसार महासागरू, तेथे माझे हृदय तारू, त्यामध्ये उत्तम रत्ने भरू, तुझी गुण नामेची. कामदंभ मद मत्सर हेची जेथे चळ चर, त्यांसी पाश टाकीती थोर, तुझिया लय लक्षाचे. शिवा तुझी भौत गुणवाणी, ते मी काय बोलो वचनी, वाखाणीता शिनला सहस्त्रफणी, तटस्थ राहिला तो. तुळसीपत्राचे करुणी द्रोण, जरी उपसवेल सागरांचे जीवन, तरीच तुझे गौरव गुण वर्णन लक्षा येईल दयाळुवा. तृणे भेदवेल जरी नम, की पृथ्वी भार वाहे दर्भ, की दैत्या हाती जिंकिजे पद्मनाभ, तैच लक्षा येतील गुण तुझे. पश्चिमे भासे दिवाकर, की उष्णता करी शीतकर, की काशी प्रहरी शंकर, तै लक्षवती गुण तुझे. ऐसा तू त्रिभुवन कंद थोर, अनंत ब्रह्मांडे तुझा प्रसार, चतुर्वेदा अगोचर, अकळ जाण ब्रह्मादिकांसी. शिवा तुमची लक्षावी ज्योती, तरी तुम्ही केले तारणी तारापती. जरी पहावी तुमची संतती, तरी त्रैलोक्य व्यापिलेसे. तुझ जरी म्हणो शीतळ, तरी तुमचे भाडी वडवानळ, तृतीय नेत्रींची ज्वाळ दाही तसे त्रिभुवन. तुम्हासी अर्पू जरी षड्रस पक्वान्न, तरी तुमचे घरी कामधेनूंची गोठण. तुम्हासी कीजे तोय स्नपण, तरी मुकुटी गंगा तुमचिया. जरी तुम्हासी म्हणावे कृपावंत, तरी प्रळसी सर्व संहारित. जरी म्हणावे तुम्हा आदि अंत, तरी तोही भास न साहे. जरी स्मरावे तुमच्या नामा, तरी तू पिपीलिकादी सर्वात्मा. परापश्यंती मध्यमा, वैखरी त्याही तुची पै. शिवा मी निर्लज्ज थोरू, तुम्हासी मी कवण्या प्रकारे स्मरू. तुम्हासी म्हणावे दिगंबरू, तरी वामांगी दाक्षायणी. तुम्हासी स्मरता पुत्रिपुरारी, थोर शंका वाटतसे अंतरी. जैसी जळार्णवाची लहरी, द्वैत नव्हे जळी सर्वथा. तू सर्व ज्ञानांचा मूळ कंद, तू चतुर्विध वाचा बिंदुनाद. म्हणोनी न करी अनुवाद, वैखरी हे जाणपा. ऐसे बोलुनी तो बृहस्पती, मौनेची राहिला स्वस्थ चित्ती. मग घातले बद्ध हस्ती, साष्टांग दंडवत शिवासी. न कळे शिवा तुझा पार, नेनवे साकार निराकार. तू शिव तुची परस्पर, बुडोनिया गेलो मायेने. स्तुती अनुवादला थोर, हे लावला हृदय सागर. येथे अविवेकाचे तारू थोर, बुडोनी गेले असे की. त्या हृदय सागराच्या तीरी, बुडाली विषयाची नगरी. तव तो धरिला दश करी, शिवे दयाळुवे. मग शिव म्हणे गा बृहस्पती, तुवा केली जे पूर्ण स्तुती, ते मज पावली प्रेमचित्ती भावासहित पै. तरी या स्तुतीचे श्रवण पठण, जो त्रिकाळ करील नियमे करुण, तया जवळी मी पंचानन नित्य असे निजांगे.
बृहस्पतीश्वर लिंगाजवळी हे स्तुती करी जो त्रिकाली. आपुले आसनी चंद्रमौळी वास्तव्य करवी तया ते. शिव म्हणे गा स्मृती नंदन तुज वाखाणिता वेद पुराण. मंदत्वे लाजल्या जाण चारी वाचा त्या. पाहता चतुर्वाचा प्रमाण अधिक दिसे तव शब्द ज्ञान. तरी तू पावलासी रे जाण आधिपत्य तयांचे. तुझे पूर्व नाम बृहस्पती दुसरे नाम वाचस्पती. ऐसा वर देता झाला पशुपती त्या अंगिरासुतासी. आणिक बोलता झाला शंकरू शुक्र केला दैत्यगुरु. जैसा कुळाचळा माझी मेरू आणि हिमाद्री तो. आता वाचस्पती तुझ नाम होसी देवांची गुरु उत्तम. वेदवाक्य आगम निगम जाणसी तू देवगुरु.
मग सर्व देव आणि दिक्पती शिवे पाचारिला वज्रहस्ती. तो वेगे आला ऐरावती वहन जयाचे. ऐसा आला तो वज्रधर त्यासी आज्ञा करी शंकर. हा अंगिराचा कुमर स्वामी होय तुमचा. जैसा सागरा माझी क्षीरसागर तैसा वाचस्पती देवगुरु थोर. याची आज्ञेंत सर्व सूर असावे तुम्ही सर्वदा. शिव म्हणे गा सुरपती हा तुम्हा नमस्कारिजे वाचस्पती. याचे नियज्ञ सिद्धी पावती सकळ कार्ये तुमची पै. शक्रादी देव समस्त असावे याचे आज्ञेंत. ऐसा निरूपी भवानीकांत देवगणांसी. मग शिवाचे आज्ञे वज्र धरू बृहस्पतीसी करी नमस्कारू. तो वंदिला स्वामी गुरु सर्व देव दिक्पाळी. ऐसा तो बृहस्पती वंदुणी देव निघाले जावया स्वस्थानी. मग बैसविला अमरभुवनी बृहस्पती या लोकी. गण म्हणती शिव शर्म्यासी ऐसा वर झाला बृहस्पतीसी. तो हा अंगिरासूत तुजसी निरूपिला समूळ. विमान चालले शीघ्रगती तव कोण देखिला पुढती. पुनरपि पुसे गणांप्रती शिव शर्मा तो. शिवदास गोमा प्रार्थी श्रोता कथेसी श्रवण अर्पिजे आता. जेने श्रवणे नाही कीजे वार्ता भवव्यथेची. इति श्री स्कंद पुराणे काशीखंडे बृहस्पती लोकवर्णन नाम एकोणविंशाध्याय. शुभं भवतु. श्रीरस्तु.